आजच्या व्हिडिओमध्ये अशी नाश्त्यासाठी एकदम अशी घरच्या साहित्यात तयार होणारी रेसिपी पाहणार आहोत. तर आपल्या घरामध्ये बटाटा व बेसन अवेलेबल असते, तर त्यापासून आज आपण नाश्ता छान बनवणार आहोत. तर मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे, त्याला आपण छान असं किसून घेऊया. असं सर्व दोन्ही पण बटाटे मी किसून घेते व तुम्हाला पण दाखवते. आपण बटाट्याची साल काढून घेतलेले आहे, तर आता आपण त्याला छान असं किसून घेऊया. काळा मीठ पडू नये म्हणून आता मी त्याला पाणी थोडं घालत आहे व याच्यामधला एक्स्ट्रा स्टार्च निघून गेला पाहिजे, याच्यासाठी आपण 2 वेळा याला छान स्वच्छ धुवून घेऊया. बटाट्याचं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे व असा पूर्ण पाणी पिळून घ्यायचं, म्हणजे अजिबात आपला नाश्ता असा छान होते. किसलेला एक वाटी बटाटा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता मी 2 चम्मच बेसन घालणार आहे. 2 चम्मच बेसन घालूया. आणखी लागले तर आणखी आपण वापरूया. आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता, लसण, जिरं आणि कांद्याची पातसुद्धा घालूया. हे सर्व एकजीव करून घेऊया. थोडंसं धनेपूड घालू, चवीनुसार मीठ, थोडीशी अर्धा टीस्पून हळदी पावडर आणि काश्मीरी लाल मिरची. आता हे सर्व आपण मस्त असं एकजीव करून घेऊया. बटाट्याला पाणी असते म्हणून तुम्ही पाण्याचा वापर शक्यतो कमीच करा. तर बघू शकता मला थोडं कोरडं वाटत आहे, तर मी आणखी 1 चम्मच बेसन घालते. आता थोडं असं 1 चम्मच भर पाणी घालूया. तर मी आणखी अजून 1.5 चम्मच पाणी घालते. तर बघू शकता तुम्ही. तर आता आपलं बॅटर छान असं रेडी झालेलं आहे. तर आता आपण छान याला बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी. छान असं ऑइल ग्रीस करून घेतलेला आहे. तर आता आपला तवा छान असा तापलेला आहे, तर गॅस मीडियम ठेवा. आता आपण छान असं बॅटर एकदा असं मिक्स करून घेऊया व आता छान असं पसरवून घेऊया.
तर असं छोटे छोटे अशी पॅनकेक आपण बटाट्याचे अशी मस्त पसरवून घेऊया. तर बघू शकता अशी छान अशी पसरवून घ्यायचे. मी अशा प्रकारे पसरवून घेतलेले आहे. तर आता आपण याला पलटवून घेऊया. तर बघू शकता आता मी याला छान अशी मस्त दुसऱ्या बाजूने पण छान असे क्रिस्पी असे शिजवून घेते. छान बघा असं मस्त छान अशी जाळी आलेली आहे आणि मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. त्याच्या आता शिजून रेडी आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि खूप छान झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि हे बटाटा व बेसनाचे पॅनकेक आहे. तर नक्की ट्राय करा आणि टिफिनसाठी सुद्धा नक्की बनवा. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.